विषय तो त्यांचा झाला नारायण, विसरून जातात. म्हणून देह बुद्धी माझी जाना नाना परी उठती तृष्णा ते बुद्धी निश्चय हरीच्या स्मरणा करिता परिपूर्णा विनटली सोये. जेथे जे जेथे जे जे पुरे तृष्णा स्फुरण ते स्वये प्रगटे नारायण तेव्हा तृष्णा होय वितृष्ण पुरे विरे संपूर्ण पूर्णा माझे. या परिगा तृष्णारहित हरिस्मरणे भगवत भक्त इंद्रिय क्लेशा भक्त अलिप्त तोही वृत्तांताई कराया. सर्वत्र त्याला भगवत प्रतीती असल्यामुळे इंद्रियांचे विषय सुद्धा त्या ठिकाणी विसरतात. देह धरल्या पंचानने भक्त न दंडळी जीवे प्राणे वंद्या पुत्र सोळी देणे देहाचे मरणे तेवी देखे. भक्ताला जर वाघाने पकडलं तरी सुद्धा त्याला भीती वाटत नाही. तो म्हणतो वंध्या पुत्राला सुळी देण्याप्रमाणे हा वाघ माझं शरीर खातोय. शरीर जर मी नाहीच तर काय सुळावर दिलं काय? व आगा वरी पडो वाघ का घरा येऊ पाहे सर स्वर्ग. वाघ आला काय आणि स्वर्ग मिळाला काय? हे देहाला आहे, देह मी नाही. देहाचं मरण त्याप्रमाणे पाहतो. त्या ठिकाणी मरत असताना सुद्धा, सोळावर जात असताना सुद्धा हसत हसत जात. मी आत्मा आहे, अमर आहे. ते रामतीर्थ नावाचे संत होते, साक्षात्कारी संत आहे. गंगेत आंघोळ करायला गेले, पाय घसरला, पडले. गंगेत बर्फ आला होता सगळा, त्या बर्फाच्या लादी खाली गेले, बुडू लागले. थोडं खाली गेल्यानंतर उसळी मारायचे आणि मोठ्याने म्हणायचे, राम कभी मरता नाही. परत खाली बुडायचे, राम कधी कभी मरता नाही. शेवटी बुडून मेले, पण शेवटपर्यंत म्हणत गेले, राम कभी मरता नाही. गंधमादन नावाचा वानर तो कुंभकर्णाच्या हातात सापडला. कुंभकर्ण म्हटला, रामाचा म्हण तुला सोडून देतो. तो म्हटला, मेलो तरी रामाचा म्हणणार नाही, आपलं रावणाचा म्हण मी तुला सोडून देतो, मेलो तरी रावणाचा म्हणणार नाही, मी रामाचा आहे. तो दाबायचा, दाबल्यावर त्याच्या कानातून डोळ्यातून रक्त यायचं. अरे तू मरशील, मन मी रावणाचा आहे, नाही म्हणणार, मी रामाचाच आहे. अरे मरशील ना. म्हटले, राम मरे तो हम मरे, नहीं तो हमारी बलाय, हम तो अविनाशी के पोंगडे, मरे ना मारे जाय. राम मेला तर मी मरेन, मी राम एकच आहे, माझ्या हृदयात राम बसलेला आहे. असं म्हणून मरण पावला. पण त्या ठिकाणी हार स्वीकारली नाही. असे जे भगवत भक्त असतात, इत्यादी संसार देह धर्म ज्याशी स्पर्शो न सके कर्माकर्म मोहे नवेचे भवभ्रम ते भक्तोत्तम प्राधान्य. अशा भक्तांच्या ठिकाणी वासना नसतात, खूप कामना तृष्णा नसतात. नवे नवे त्यांना जन्म कर्म वर्ण आश्रम जाती ह्याचा अभिमान नसतो. मी उच्च कुळात जन्माला आलो, हे खालच्या कुळात जन्माला आले, मी दानी आहे, मी तपी आहे, मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी ब्राह्मण, हा क्षत्रिय, वैश्य, शूद्र, मी संन्यासी, मी ब्रह्मचारी, काही नाही. मग तो काय सगळं सोडून देतो का? नाही, सगळं करतो, पण अभिमान नसतो. मी ब्राह्मण आणि सामान्य असा अभिमान नसतो, अभिनिवेश नसतो. आपल्या आपल्या वर्णानुसार तो सगळं काही करतो, भक्ती करतो. भक्ती करत असताना त्याला माहिती आहे हे सगळं व्यवस्थेसाठी केलेलं आहे. वास्तविक पाहता तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख जीव तेवी जन्म कर्ण वर्णाश्रम जाती पूर्ण भक्त हाती न धरती चहु देवा देहाचे अहंकृती स्वप्नी न धरती हरिभक्त. असे जे भक्त असतात भगवान परमात्मा त्यांची सेवा करतो. भगवान परमात्मा त्यांच्या मागे पुढे उभा राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आले आघात निवारे. तो जिकडे तिकडे जाये देव निजांगे ते उता ठाये भक्त जेवती वास पाहे देव ते ते होय पदार्थ होय भक्ती केला तैसा.
भक्ती केला तैसा.
पुरवी धरा
ते इच्छा पुरवी धरा ते इच्छा पुरवी धरावी इच्छा.
होय भक्ती केला तैसा. भगवंताच्या चरणी समर्पित करू. उद्या महाशिवरात्री असल्यामुळे या ठिकाणी शिवलीला अमृताचं पारायण होणार आहे. उद्या आपल्या कथेला सुट्टी आहे, चिंतनाला. परवा शेवट करू. संजूबांचा खूप आग्रह म्हणून, नाही तर मी म्हटलं होतं आजच आपण शेवट करून घेऊ. मला तिकडून खूप लांबून यावं लागतं अकोटवरून. तुम्हालाही बसायचा खूप त्रास होतो. प्रवचनाला बसा, कीर्तनाला बसा, पारायणाला बसा, दोन दोन कथा करा, पुन्हा कीर्तनाला उभं राहा. म्हणून उद्याच्या दिवस आपण आराम करू. बाकीचा राहिलेला जेवढा होईल तेवढा विषय आपण परवाच्या दिवशी कथेमध्ये घेऊ. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. हा.